रामकृष्ण हरिमाऊली. तुम्हा सर्वांचं परत एकदा संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जगद्गुरु संत तुकोबारायांचा दुसरा एक अतिशय गोड अभंग, ज्यामध्ये तुकोबाराय म्हणतायत, जीवन जगत असताना माणसाने नम्र राहावं आणि माणसाच्या आयुष्यामध्ये नम्रपणा किती महत्त्वाचा आहे किंवा माणसाने नम्रता घेतली तर माणसाचं आयुष्य किती सुखकर होतं, हे तुकोबाराय या अभंगामधून मांडतायत. बघा, तुकोबाराय तसं पाहिलं तर ज्ञानाचे महामेरू आहेत, ज्यांना तुम्हा आम्हा सर्वांनी जगद्गुरु म्हणून स्वीकार केले. त्या तुकोबारायांना देवाकडे मागताना काय मागावं माऊली? तुकोबाराय म्हणतायत, देवा हे परमेश्वरा, मला लहानपण दे रे बाबा. बघा, तुकोबाराय म्हणजे मागताना काही मागू शकले असते, अफाट तपश्चर्या केली, अभंग लिहिले, देवाचं भजन केलं, परंतु तुकोबाराय मागताना काय म्हणतायत, देवा माझ्या आयुष्यातला मीपणा जाऊ दे, माझ्या आयुष्यातून अहंकाराचा गर्वाचा पूर्णपणे नायनाट कर. भगवंता, तुझ्या चरणी दंडवत करून मी तुला मागणं मानतोय मागतोय की लहानपण दे गा देवा. तर अभंगाचं नाव आहे लहानपण दे गा देवा. चला बघूया. तुकोबाराय म्हणतात, लहानपण दे गा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, त्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. बघा, एका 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 ओळीमध्ये खूप सारं सार सामावलेलं आहे मित्रांनो. आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये नम्रपणा घेतला तर किती संकट टळू शकतात. तर बघा, उदाहरण सांगतो. रस्त्याने आपण कधी जात असताना जर एखाद्याने चुकून आपल्याला गाडी आडवी घातली किंवा नकळत आपला एखाद्या माणसाला धक्का लागला, तर बघा, आपण त्याच्या पुढे नम्रपणाने चुकलं माफ करा म्हणून जर पुढे निघालो तर समोरचा व्यक्ती आपल्या चेहऱ्याकडे बघून निघून जातो. त्याला वाटतं चला चुकलं म्हणतोय, नम्रपणा घेतलाय, जाऊ द्या. परंतु तिथे जर आपण त्याला अरे माझी चूक नाहीये किंवा अरे तुरीची जर भाषा केली तर तिथेच तो आपल्याशी भांडायला लागतो आणि तो वाद पेटतच राहतो. सांगायचं तात्पर्य हेच मित्रांनो की आयुष्यामध्ये जर नम्रपणा घेतला तर मग ते नात्यांमध्ये असू द्या, मित्रांमध्ये असू द्या, जीवनामध्ये असू द्या, प्रत्येक ठिकाणी जर माणसाने नम्रपणा घेतला तर माणसाच्या आयुष्यातून नकळत येणारे सर्व दुःख नष्ट होतात. तुम्ही म्हणता की नकळत येणारे सर्व दुःख म्हणजे कुठले? तर बघा मायबाप, म्हणजे आपल्याला याचं पण दुःख होतं की कोणी मला लग्नाला बोलवलं नाही, कोणी मला जेवायला बोलवलं नाही, कोणी मला कशाचा मानपान दिला नाही. परंतु तुकोबाराय म्हणतायत, देवा, हे देवा, अरे मला मोठेपणा नकोय, माझी अपेक्षाच नाहीये तू मला काहीतरी मोठं म्हणावं, मोठेपणा द्यावा. तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी लहानसी मुंगी ज्याप्रमाणे साखरेचे कण वेचण्यामध्ये आनंद घेते ना देवा, त्याचप्रमाणे मला जीवन जगत असताना लहानपण दे आणि त्या साखरेचा, साखर वेचण्याचा आनंद देवा माझ्या जीवनामध्ये दे, हे तुकोबाराय म्हणतायत. पुढे बघा, तुकोबारायने अतिशय गोड उदाहरण दिले. ते उदाहरण काय म्हणतायत तुकोबाराय? तुकोबाराय म्हणतायत, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. बघा, कितीही मोठा माणूस असला तरी ते काय म्हणतायत की त्यासी अंकुशाचा मार. ते म्हणतायत म्हणजे त्यांनी एका इंद्राच्या हत्तीचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. ते म्हणताय की क्षीरसागरामध्ये निघालेला ऐरावत नावाचा हत्ती, तो इंद्राचा हत्ती असतो आणि तो एक थोर रत्न म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे थोर म्हणण्यापेक्षा म्हणजे अतिशय मौल्यवान, परंतु त्याला देखील अंकुशाचा मार खावा लागतो. म्हणजे त्याला जे आपण म्हणतो ना, टोचवतो त्याला, खिळा म्हणा किंवा इथे तुकोबारायने अंकुशाचा शब्द वापरलाय, तर त्याला सुद्धा त्याचा मार खावा लागतो बरं. म्हणजे तुकोबाराय म्हणताय, तुम्ही कितीही मोठे असले तरी माणसाला यातना असतातच. त्यापेक्षा जर माणसाने आयुष्यात नम्र राहिलं तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतात. पुढे तुकोबाराय म्हणताय, ज्याच्या ज्याचे अंगी मोठेपण तया यातना कठीण. बघा, ज्याच्या आयुष्यामध्ये फक्त मोठेपणासाठी भुकेलेला ना माणूस, त्याला खूप यातना येतो. फक्त मोठेपणा काय कामाचा? माणसाने कधी कधी नम्रही राहायला शिकलं पाहिजे. फक्त मी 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 प्रत्येक गोष्टीमध्ये मीपणा गाजवण्यापेक्षा कधीतरी नम्रता पण माणसाच्या आयुष्यामध्ये महत्वाची आहे. आणि ती जर नम्रता असेल तर बघा, ज्या माणसाच्या अंगी नम्रता असते त्याचे संस्कार किंवा त्याची एक ओळख समाजामध्ये वेगळीच झालेली असते. फक्त मीपणा, कुठल्याही गोष्टीचा गर्व, याला काही अर्थ नाहीये. त्या माणसाला फक्त यातना कठीण असतात. म्हणजे त्या माणसाला थोड्या थोड्या गोष्टींचं दुःख होतं की कोणी मला मान नाही दिला, कोणी मला इकडे बोलावलं नाही, किंवा तो माझ्याशी तसं वागला, असं तुकोबाराय या <clears throat> चरणामधून पटवून देत आहेत. पुढे तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे जाण व्हावे लहाना होनी लहान. अतिशय महत्वाचा संदेश आहे तुकोबारायांचा. तुकोबाराय म्हणतायत, काय करा की आयुष्यामध्ये लहानाहून लहान व्हायचा प्रयत्न करा. गर्व, अहंकार त्या सगळ्या गोष्टी विसरून जा. अभिमान, पैसा, संपत्ती या गोष्टी काही कामाच्या नाहीत. अहो, करोडोंची संपत्ती असूनही जर माणसाच्या अंगी नम्रपणा असेल तर त्या माणसाची ओळख तुम्ही समाजामध्ये बघा. आणि दोन लाखाची संपत्ती असूनही ताट मानेने जगणाऱ्या माणसाची मानपान म्हणा किंवा त्या माणसाची प्रतिष्ठा समाजामध्ये बघा. तुम्हाला जाणून येईल की तुकोबारायांचा प्रत्येक शब्द, तुकोबारायांचा प्रत्येक संदेश किती महत्त्वाचा आहे आणि तो समाजामध्ये किती सार्थ ठर ठरतो आहे. तर अशा प्रकारे तुकोबारायांनी या अभंगाद्वारे आपल्याला नम्रता आयुष्यामध्ये घ्या असा एक संदेश दिलेला आहे. नम्र राहा आणि आत्मज्ञानी जे पण माणसं असतात ते अहंकार बाळगत नाहीत असं तुकोबाराय या अभंगामध्ये म्हणतायत. तर बोलताना जर एखादा शब्द चुकला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष म्हणून मला क्षमा करा. आणि जाताना जगद्गुरु संत तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. आणि माझे व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.